हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत सर्व मैत्रिणी? मला माहिती आहे दिवाळीची लगबग चालू आहे. व्हिडिओ पाहायला कोणाला वेळ नसेल तरीसुद्धा व्हिडिओ पहा, कारण हे व्हिडिओमध्ये ना पुढे एक तुमच्या आवडीचा आणि तुम्हाला उपयोगी पडेल अशा असाच तो व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. तर झालं काय, माझीसुद्धा ना दिवाळीची सगळी शॉपिंग झालेली आहे. काही पदार्थ बनवायचे राहिलेले आहेत, पण जे पदार्थांना जास्त वेळ लागतो ना ते मी सगळ्यात शेवटी बनवते. महत्त्वाचं का काय आहे माहिती आहे का, की पूजेची सुद्धा तयारी करायची आहे, दोन तीन पदार्थ बाकी आहेत. तर माझं कसं असतं माहिती आहे का, रांगोळी काढायला बसलं ना की माझ्या मारुतीच्या शेपटासारखं ना ती रांगोळी वाढतच जाते. आता इथे थोडं काढू, आता तिथे थो थोडं काढू, मग सगळ्या पॅसेजमध्ये थोडी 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 वाढतच जाते माझी रांगोळी आणि त्या रांगोळीला मला दोन तीन तास निघून जातात. कसं आहे, दरवर्षी नवीन काहीतरी येतच असतं बाजारात की नाही. यंदा खूप चांगल्या रांगोळी झटपट कशी होईल त्यासाठी काही साहित्य मिळालेली आहेत, तीच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा.
घरात सगळ्या वस्तू आहेत, रांगोळी आहे, फुलं आहे, पणत्या आहे, पण प्रत्येक वेळेस बाजारात नवीन काय आलेलं आहे ते पाहायची उत्सुकता असते. तर तसं या वेळेस सुद्धा मी आणलं आहे आणि मला ते वाटलं की शेअर करावं तुमच्यासोबत. तर ज्यांना हे जे मी रांगोळीचे पॅचेस आलेले आहेत, असे रांगोळीच्या चाळण्या आहेत, पॅचेस आहेत, तर हे मला फार उपयोगी आणि छान वाटलं. कारण ज्यांना ना खाली बसता येत नाही, गुडघ्यांचा त्रास आहे किंवा ज्यांना रांगोळीच काढता येत नाही, मग अशांसाठी ना हे पॅचेस खरंच खूप उपयोगाचे आहेत. तर याच्यात नुसते रंग जरी टाकले ना तरी चालून जातात. आणि हे जे पॅचेस आहेत ना, हे हे पहा, हा पुठ्ठ्याचा पॅचेस आहे, मागच्या बाजूने पुठ्ठा आहे आणि पुढून रांगोळीचं डिझाईन आहे. हे तर मला खूपच आवडले. याच्यामध्ये ना असं टिपॉयवर बसून रांगोळी काढली ना, रांगोळी भरायचे फक्त रंग टिपॉयवर ठेवून आणि हे उचलून नुसतं बाहेर जरी नेऊन ठेवलं किंवा घरात हवं त्या कोपऱ्यात नेऊन ठेवलं तरी हे छान सुरक्षित राहतं. पुन्हा ही रांगोळी पंखा जरी लावला तरी याच्यातली रांगोळी उडणार नाही, वारा आला तरी याच्यातली रांगोळी इकडे तिकडे पसरणार नाही. दुसरी गोष्ट, ही रांगोळी ज्यावेळेस आपल्याला काढायची असते तर आपण रांगोळी ज्यावेळेस भरतो त्या काढायची असतो तेव्हा झाडतो, तर तो झाडू सुद्धा रंगांनी भरतो पहा. तर हे मला त्यासाठी अजून एक छान वाटलं की झाडू खराब होणार नाही आपला, केरसुनी खराब होणार नाही. हे सहज उचलून आपण एखाद्या पेपरवर झटकलं तरी ही रांगोळी निघून जाते. तर हे मला फार उपयोगी वाटलं. याच्यात वेगवेगळे आकार आहेत पहा, हे मोर आहेत, ही लक्ष्मीची पावलं आहेत. या पावलांमध्ये सुद्धा आपण हळदी कुंकू भरून ठेवले तरी हे सुद्धा छान राहतील. पुन्हा असे छोटे छोटे फुलांचे आकार आहेत. आणि दुसरं म्हणजे सध्या ट्रेंडिंग मध्ये जे आहे ते आहेत हे उलन रांगोळी, ही सुद्धा मला खूप आवडलेली आहे. तर सध्या मी एवढेच घेतलेले आहेत. दुसरं म्हणजे हे सुद्धा, हे पहा, हे सुद्धा आलेले आहेत. हे प्लायवूड आहेत आणि ह्या प्लायवूडवर असे रांगोळी आलेले, चित्र आलेले आहेत. हे आपण पुसलं ना ओल्या कपड्याने तरी याला काही होत नाही. पेंटिंग आहे हे. याच्यामध्ये अनेक वेगवेगळे डिझाईन्स आहेत. म्हणजे वारांच्या रांगोळ्या, ठराविक दिवसांसाठीच्या रांगोळ्या, सणावारासाठी पण ठराविक रांगोळ्या, पूर्ण उंबऱ्याची पट्टी आलेली आहे. तर वेगवेगळ्या उंबऱ्याच्या पट्ट्या घेऊन आपण त्या दाराबाहेर ठेवू शकतो. हे देवघरापुढे पण रोजच्या रोज बदलून ठेवू शकतो वेगवेगळ्या. याच्यात खूप डिझाईन आले आहेत, त्यामुळे हे सुद्धा मला खूप आवडलं. पुन्हा हे पाण्यातले दिवे आहेत, हे सुद्धा मला खूप आवडलं. म्हणजे सजावटीसाठी आपल्याला फुलं ज्यावेळेस आपण लावतो तर त्यावेळेस आपण त्या तेलाच्या पंत्यात ठेवू शकत नाही पाण्यामध्ये, कारण ते पाण्यात बुडायची भीती वाटते किंवा पाणी त्या पंत्यांमध्ये जातं. तर हे सुद्धा खूप छान वाटलं मला, पाण्यात ठेवले की हे दिवे पेटतात. पुन्हा ह्या असे काय दहा दहा रुपयाच्या बाटल्या आहेत, रिकाम्या बाटल्या. याच्यात हवे ते रंग भरल्याने म्हणजे हातही भरणार नाहीत, हवे ते रंग भरायचे आणि रंग टाकायचे, तर छान आहे. हे छोटे छोटे कंदील तर मला खूप आवडतात, हे छोटे कंदील, कारण यांच्यामध्ये ना दिवे नाही लावले तरी चालतात, लाईट लाईट नाही लावली तरी चालतात. आणि हे खूप असतात एका रांगेत असे लावले ना खूप आकर्षक आणि छान वाटतात. दिवे जर लावला याच्यात लाईट तर अजूनच सुंदर वाटतात, पण समजा नाही लावला तरी खूप सुंदर वाटतात. हे छोटे छोटे आकाश कंदील ची डिझाईन सुद्धा मला खूप आवडली. तर चला आपण ना याच्यात रंग भरूया, पाहूया कसे दिसतात हे रंग.
मैत्रिणींनो, खरं तर मला ह्या रांगोळ्यांना खूपच आवडला. खूप म्हणजे खूपच कम्फर्टेबल वाटलं. अगदी माझं काम सोपं झाल्यासारखं मला वाटलं. कारण एरवी रांगोळ्यांचे आकार काढायचे असतील ना तर त्यासाठी खूप वेळ जातो आपला, कारण सगळा आकार सगळ्या बाजूने सारखा आला पाहिजे. शिवाय रांगोळी काढण्याआधी आपल्याला तिथे पाणी शिंपडावं लागतं, सारवावं लागतं, स्वच्छता करावी लागते आणि मग रांगोळी काढण्यामध्ये दोन तीन तास जातात. तसेही आपण पदार्थ बनवण्यात आपला वेळ जातो. आता हे पहा, रांगोळी याच्यात इकडे तिकडे जी पसरलेली आहे ती सुद्धा अगदी सहजपणे स्वच्छ होते बरं का. त्यामुळे ही एक गोष्ट मला खूप आवडली. आणि ती बॉर्डर जी आहे ना व्हाईट कलरची, ती अगदी क्लीन होऊन जाते.
बरं, हां, मी काय सांगत होते, आप आपल्याला पदार्थ बनवण्यासाठी वेळ लागतो, त्यात आपण थकून जातो. पुन्हा आपल्याला धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन या सर्व पूजांची तयारी करायची असते आणि शांतपणे वेळ देऊन मस्त त्या पूजा करायच्या असतात. मग ह्या रांगोळ्यांमुळे आपला वेळ वाचतो. दुसरं होतं काय, गुडघेदुखी असेल किंवा खाली बसता येत नसेल किंवा काहींना रांगोळीच काढता येत नाही, त्यांच्यासाठी खरंच हे खूप उपयोगी आहे, खूप छान आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला छान आनंदाची आणि भरभराटीची जावो. धन्यवाद.